नमस्कार, मी अयोध्या डोंगरे अयोध्या's किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोंबील फ्रायची रेसिपी शेअर करत आहे. हे बोंबील घेतले मी, तीन बोंबील घेतले, असे काप केले, स्वच्छ धुवून घेतले आधी मिठाच्या पाण्यात आणि असे मधून काप करून घेतले. आता ह्याचा आपल्याला मसाला करायचा आहे. मसाल्या आधी ना हे बोंबील आपल्याला ना सुती कपड्यात बांधून ठेवायचे, म्हणजे त्याचं पाणी एकदम हे होतं, सुके होतात बोंबील. आणि पाट्या वगैरेची काही गरज नाही. सु सुती कपड्यात असं कॉटनच्या कपड्यात असं बांधून ठेवायचे. कॉटनचा कपडा घ्यायचा एक, स्वच्छ धुवून बोंबील असे कॉटनच्या कपड्यात असे सुक्या असे थोडे पाच मिनटं बांधून ठेवायचे. त्याचं एकदम असे सुके सुके होतात, सगळं पाणी त्या कॉटनच्या कपड्याला लागून जातं. इथे मी खूप सारी कोथिंबीर घेतली, अशी मुठभर स्वच्छ धुवून घेतली. तीन ते चार मिरच्या घेतल्या हिरव्या आणि लसणच्या पाकळ्या घेतल्या, वीस पंचवीस लसणच्या पाकळ्या घेतल्या. ते लसूण आपल्याला याचं मसाला बनवायचा आहे. इथे दोन चमचे पाणी टाकून मी असं मसाला वाटून घेतला, एकदम पेस्ट केली मसाल्याची. आपण आता मसाला तयार करूया. इथे दोन चमचे हे मसाला घेऊया. या मसाल्याने खूप टेस्टी येते फ्राय बोंबीलला. घरगुती गरम मसाला बनवला आहे असा चिकन मटन मच्छीसाठी, तो घेऊया दोन चमचे. आणि हळद अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेऊया त्याला. आता ह्याला वरतून पाणी घालायची गरज नाही आपल्याला, त्या मसाल्यात आपण पाणी घातलेलं आहे. इथे मी कपड्यात बोंबील बांधून ठेवले होते, तर सगळ्या एकदम असं ओलसर झालाय तो कपडा. सगळं बोंबीलचं पाणी त्या कपड्याने ओसून घेतलंय. तर आपण काढून घेऊया ते. किती सुके झाले बघा, एकदम मस्त असे झाले सुके. आपण आता मसाला लावून घेऊया.
एकदम कुरकुरीत होतात, खूप टेस्ट येते ह्या मसाल्याने बोंबलांची. ओले बोंबील घेतलेत मी इथे. सगळ्या बोंबलांना असं लावून घ्यायचा. इथे मी लोखंडी तवा घेतलाय, आपण याच्यावरती फ्राय करणार आहे बोंबील. तेल टाकून घेऊया, म्हणजे तेल गरम होईल. दोन चमचे इथे मी दोन चमचे अशी खसखस घेतली. ही खसखसमध्ये आपल्याला बोंबील फ्राय करायचे, खूप मस्त लागतात, एकदा करून बघा. किंवा रवा पण टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ, पण खसखशीनं खूप चव येते छान. हे खसखस आपण टाकून घ्यायची अशी ताटात एका डिशमध्ये अशी पांगून घ्यायची आणि हा मसाला लावलेला बोंबील हे घ्यायचा, असं खसखसमध्ये बुडवायचा आणि तेलात टाकायचा. तेल तापले आपलं, दुसरा पण घ्यायचा. पलटी करून घेऊया. खरपूस भाजले बघा, असंच भाजून घ्यायचं आणि एकदम असं हळू पलटी करायचं, नाहीतर ते तुटतात. असं हळूहळू झाले पलटी छान. आता इकडून खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा असे कुरकुर मी एकदम मस्त फ्राय करून घेतले बोंबील. गॅस चालूच आहे अजून. आता बंद करूया गॅस आपण आणि असंच तव्यावर ठेवून द्यायचं, गरम तव्यावर, कारण का एकदम ते म्हणजे कडक बनतात, म्हणजे ओलसरपणा राहत नाही त्याच्यात, मग असे तुटत पण नाहीत. बंद करून घेऊया गॅस आता आपण आणि असेच गरम तव्यावर ठेवून द्यायचे थोडा वेळ, दहा मिनटं पाच मिनटं. बोंबील खाण्यासाठी तयार आहेत, तुम्ही नक्की करून बघा, मला नक्की आवडतील. हे बोंबील भाकरी चपातीसोबत तर लागतातच छान, पण तुम्ही वरण भातासोबत एकदा खाऊन बघा, खूप मस्त लागतात. ट्राय करून बघा एकदा. तुम्ही म्हणाल की व्हेज आणि नॉनव्हेज कसं, पण तरी पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम मस्त लागतात. ही आजची माझी बोंबील फ्रायची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्कीच मला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.